श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम आणि कोणत्या अटी या पाळायच्या असतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता जवळच श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी येत आहे, त्यामुळे या पुण्यतिथीच्या सप्ताहाच्या काळामध्ये श्री गुरुचरित्र पारायणाचे वाचन करण्यात येते. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करताना अनेक नियम आणि अनेक अटी आहेत असे आपल्याला माहीत असते आणि त्यामुळे आपल्याला भीती वाटते की हे पारायण करावे की करू नये. पण ज्या क्षणी तुमच्या मनात येते की श्री गुरुचरित्र पारायण करायचे का आणि मला करावेसे वाटते, याचाच अर्थ असा आहे की प्रत्यक्ष दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या हातून हे गुरुचरित्र पारायण करू इच्छितात. त्यामुळे तुमची जर का इच्छा असेल तर कोणतेही नियम आणि अटी याला न घाबरता श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही या सप्ताहाच्या काळामध्ये करू शकता. हे पारायण आपला स्वामी समर्थांचा सप्ताह काळ 30 एप्रिल ते 6 मे आहे. या दरम्यान तुम्हाला या पवित्र ग्रंथाचे पारायण करायचे आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानण्यात येतो, त्यामुळे तो अतिशय पवित्र ग्रंथ आहे. त्यासाठी अनेक नियम आणि अटी आहेत. ते नियम कोणते आणि त्या अटी कोणत्या की श्री गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. तर सर्वप्रथम स्त्री आणि पुरुष दोघांपैकी कोणीही श्री गुरुचरित्राचे पारायण करू शकतो, कारण हे पारायण अत्यंत पवित्र असे आहे. हे पारायण करण्यापूर्वी पारायणासाठी संकल्प करूनच मग पारायणाला सुरुवात करावी. पारायण जेव्हा आपण करतो तेव्हा रोज कपाळाला टिळा लावावा. वाचनापूर्वी म्हणजे जेव्हा आपण पारायण वाचतो तेव्हा पारायण वाचण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ आणि गायत्री मंत्राची एक माळ अशी आपल्याला माळ जप करायचा असतो. पारायण झाल्यानंतरही दिवसभरात आपला दत्तमंत्राचा जप दिवसभर आपल्या मुखामध्ये असावा. पारायणासाठी जेव्हा आपण बसतो तेव्हा पारायणासाठी दोन आसन टाकणे अतिशय आवश्यक असते. एक आसन आपल्या स्वतःसाठी आणि दुसरे आसन हे दत्त महाराजांसाठी असते, कारण अशी मान्यता आहे की पारायणादरम्यान स्वतः दत्त महाराज हे पारायण ऐकण्यासाठी आपल्यासोबत बसलेले असतात. पारायण जेव्हा आपण करतो तेव्हा पारायणापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व एका गाईला एक एक पोळी खाऊ घालावी. त्यानंतरच दुसऱ्या दिवसापासून पारायणाला सुरुवात करावी. पारायण जिथे करतो ती जागा अतिशय स्वच्छ करून ठेवावी. जेव्हा आपण पारायणाला बसतो त्यापूर्वी आपले पूर्ण घर स्वच्छ तर करावे, शिवाय देवघराच्या आजूबाजूच्या जागेवर गोमूत्र शिंपडून घ्यावे. दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान पारायण करू नये, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या दरम्यान पारायण बंद ठेवावे.
पारायण कधी करावे? तर पारायण शक्यतोवर सकाळी करावे, शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर करावे. पारायण काळामध्ये आपल्याला कांदा, लसूण, मांसाहार व भात या गोष्टी वर्ज्य असू द्याव्या, कारण अनेक जण भात खातात, पण भात न खाण्यामागे दुसरे काहीही कारण नाही, कारण भात खाल्ला तर जास्त झोप येते, त्यामुळे जास्त झोप या काळामध्ये घेत नसतात, आळशीपणा या काळामध्ये करत नसतात. शक्य तेवढे दत्त महाराजांचा नामजप आपल्या मुखामध्ये घेत असतात, त्यामुळे भात अनेक जण खात नाही. या काळामध्ये परान्नसुद्धा घेऊ नये, हॉटेलमध्ये इतरांच्या घरी जेवायला जाऊ नये, बाहेर कुणी कितीही आग्रह केला तरी बाहेर जेवूच नये. या काळामध्ये सुतक पडल्यास पारायण स्वतः थांबवून दुसऱ्याकडून ते पारायण पूर्ण करून घ्यावे. पारायण अपूर्ण कधीही सोडू नये. पारायण काळामध्ये जेवताना कोणतीही भाजी आणि पोळी खाऊ शकता. रोज तीच भाजी खावी असे काही बंधन नाही. रोज वेगवेगळी भाजी तुम्ही खाऊ शकता, पण त्यासोबतच जेव्हा जर पहिल्या दिवशी पोळी खाल्ली तर सातही दिवस पोळी खावी. जर का पहिल्या दिवशी भाकरी खाल्ली तर सातही दिवस भाकरी खावी. पारायण काळामध्ये दत्तगुरूंना रोज नैवेद्य दाखवावा. पारायण आपले सुरू असते तेव्हा सकाळ आणि संध्याकाळ आरती करावी. आधी नैवेद्य दाखवावा आणि नंतर आरती करावी. या पारायणच्या काळामध्ये आपल्याला वादविवाद, भांडणे कधीही कुणाशी करायचे नाही, कारण जर का देवपूजेच्या वेळेस देवदेव केले, पारायणाच्या वेळेस पारायण केलं आणि इतर वेळी जर का भांडणं, वादविवाद केला तर त्याचे संपूर्ण फळ हे नष्ट होऊन जाते. म्हणून शक्यतोवर मनावर यावेळी ताबा ठेवावा आणि भांडण करू नये. पारायण काळामध्ये झोपताना गादीवर, पलंगावर, सोफ्यावर इतरत्र झोपू नये. झोपताना चटईवर झोपावे, कारण अशी मान्यता आहे की दत्त महाराज प्रत्यक्षरित्या आपल्याला संकेत देतात. अतिशय महत्त्वाचे म्हणजे या पारायण काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे, कारण गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथाचे पावित्र्य जेवढे राखाल तेवढे दत्तगुरु महाराजांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. आणि पारायण आपण जेव्हा करतो तेव्हा सप्ताहाच्या काळामध्ये म्हणजे पूर्ण पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला शक्यतो साडी, स्त्रियांनी साडी, हातामध्ये बांगड्या आणि डोक्यावर पदर घेऊनच हे पारायण करावे. जर का तुम्ही ड्रेस घालत असाल तर डोक्यावर ओढणी घेऊनच पारायण करावे. गुरुचरित्र पारायणातील सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे सकाळी जर का तुम्ही पारायण केले तर पारायण केल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे, कारण दिवसभरामध्ये किंवा पारायणाच्या काळामध्ये तुमच्या हातून कसलीही कुठलीही थोडीशी जरी चूक झाली तरी ते क्षमस्व होऊन जाते.
त्यामुळे विष्णू सहस्रनामाचे पठण या काळामध्ये अतिशय महत्त्वाचे असते. अशा प्रकारे श्री गुरुचरित्राचे पारायण तुम्हाला करायचे आहे. हे सर्व नियम आणि अटी पाळूनच तुम्ही गुरुचरित्राचे पारायण अगदी सहजपणे करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.